येत्या एका आठवड्यात देशात नागरिकत्व सुधारणा कायदा लागू होईल, असा दावा केंद्रीय मंत्री शंतनू ठाकूर यांनी केला आहे. एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलंय. शंतनू ठाकूर म्हणाले की, मी मंचावरून हमी देत आहे की येत्या 7 दिवसात केवळ बंगालमध्येच नाही तर संपूर्ण देशात CAA लागू होईल. दरम्यान शंतनू ठाकूर दक्षिण 24 परगणा येथील काकद्वीप येथे एका जाहीर सभेत बोलत होते.
ভারতবর্ষে CAA লাগু হবে, এই গ্যারান্টি আমরা আজকে এই মঞ্চ থেকে দিয়ে গেলাম। আগামী এক সপ্তাহের মধ্যে ভারতবর্ষ, পশ্চিমবঙ্গ সহ ভারতবর্ষের প্রত্যেকটা স্টেটে CAA লাগু হবে এবং সেটা আপনারা দেখবেন। আজকে সেই গ্যারান্টি এই মঞ্চ থেকে দিয়ে যাচ্ছি।
नमस्कार, 91 INDIA NEWS NETWORK मध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 INDIA NEWS NETWORK आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 INDIA NEWS NETWORK app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.